श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे दृष्ट कशी काढावी, म्हणजेच नजर कशी काढावी. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत या पद्धतीने आपण नजर काढू शकतो. तसेच दृष्ट लागली आहे तर हे कसे ओळखावे आणि महिन्यातून एकदा तरी एका दिवशी नक्की आवर्जून आपल्याला आपल्या मुलांची नजर ही काढायची आहे. तर ही नजर कशी काढली जाते तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात महत्त्वाचं हे पाहूया की दृष्ट काढण्यासाठी आपल्याला कोणतं साहित्य लागणार आहे. तर तुम्हाला यासाठी लागणार आहेत 5 लाल वाळलेल्या मिरच्या. या मिरच्या आपल्याला देठासह घ्यायच्या आहेत. 3 खडे मिठाचे खडे घ्यायचे आहेत आणि 5 ते 7 काळ्या मोहरीचे दाणे घ्यायचे आहेत. काळ्या मोहरीचाच वापर आपल्याला करायचा आहे आणि हे साहित्य घ्यायचं आहे. आणि ज्या व्यक्तीची नजर काढायची आहे मग ती व्यक्ती लहान मूल असू द्या किंवा मोठी व्यक्ती असू द्या, तर त्या व्यक्तीला आपल्याला पूर्व दिशेला तोंड करून बसवायचे आहे आणि त्या व्यक्तीवरून आपल्याला 7 वेळेला डोक्यापासून पायापर्यंत तर या पद्धतीने आणि घड्याळाचा काटा ज्या दिशेने फिरतो तर त्या दिशेमध्ये आपल्याला हे 7 वेळेला ओवाळून घ्यायचं आहे. आणि हे ओवाळताना आपल्याला एकही शब्द बोलायचा नाही. अशा प्रकारे नजर काढून झाल्यावर हे आपल्याला चुलीमध्ये पेटत्या अग्नीमध्ये टाकायचे आहे. तुम्हाला जर तुमच्याकडे चूल नसेल तर एका भांड्यामध्ये अग्नी प्रज्वलित करा. आपण जेव्हा नजर काढणार आहोत तर त्या अगोदरच आपल्याला अग्नी प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे 7 वेळेला हे साहित्य ओवाळून घ्यायचं आणि त्या अग्नीमध्ये नेऊन टाकायचं. आता तुम्हाला जर अग्नी पेटवणे शक्य नसेल तर कोणत्या पद्धतीने तुम्ही नजर काढाल तर ते आपण पुढे पाहूया. पण या अग्नीमध्ये टाकल्यानंतर आपल्याला त्या विस्तवातील अंगारा त्या व्यक्तीला लावायचा आहे. आता तुम्हाला जर अग्नी पेटवणे शक्य नाही तर काय करायचं, तर तुम्हाला ज्या मिरच्या आहेत तर त्या स्किप करायच्या आहेत, म्हणजे मिरच्या न घेता फक्त मीठ आणि मोहरी घ्यायची आहे. याच पद्धतीने आपल्याला 7 वेळेला ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हे खरकट्या पाण्यामध्ये म्हणजे बेसिनमध्ये तुम्ही टाकू शकता आणि फ्लश करायचं आहे किंवा तुम्ही टॉयलेटमध्ये सुद्धा टाकू शकता. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही नजरही काढू शकता. आणि नजर लागली आहे हे कसं कळेल, तुम्ही जर अग्नीमध्ये हे टाकलं आणि जर ठसका आला नाही तर 100% त्या व्यक्तीला नजर जी आहे तर ती लागलेली असते. कारण इतर वेळेला तुम्ही कधीही मिरच्या जर अग्नीमध्ये टाकल्या तर आपल्याला ठसका येतो, परंतु जेव्हा त्या व्यक्तीला नजर असते तर तेव्हा हा ठसका येत नाही, तेव्हा त्या व्यक्तीला 100% नजर ही लागलेली असते. आता नजर लागली आहे तर हे कसे ओळखावे, तर लहान मुले जी आहेत तर ती जास्त किरकिर करत असतात किंवा सतत आजारी पडत असतात आणि आपल्याला मोठ्या व्यक्तींना आपल्या कामामध्ये सतत अपयश येत असेल किंवा एखाद्या निर्जन ठिकाणी जेव्हा आपण जातो तर तेव्हा तेथील जी नकारात्मकता आहे तर ती आपल्यामध्ये येत असते आणि त्यामुळे नेहमी आजारी पडणे, घरामध्ये पैसा न टिकणे किंवा पैसा येण्याचे जे मार्ग आहेत तर ते बंद होणे, अस्वस्थ वाटणे, आपल्या डोळ्यावरती एक प्रकारे झापड येणं, म्हणजे कितीही झोपले तरी सतत झोपून राहावे तर असे वाटणे. तर या गोष्टी ज्या आहेत तर अशा गोष्टी घडत असतील तर आपल्याला नक्कीच कोणाची तरी नजर जी आहे तर ती लागलेली असते. नजर लागणे म्हणजे काय, तर नकारात्मक ऊर्जेचा आपल्यावरती एक प्रकारचा परिणाम होत असतो आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्या मनाचा ताबा घेते. आता आपल्यामध्ये जर सकारात्मक ऊर्जा असेल तर आपण खूप चांगल्या गोष्टी करू शकतो, पण जेव्हा एखादी नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा आपल्या मनाचा ताबा घेते तेव्हा आपल्याला काहीही करावेसे वाटत नाही, तर सतत अस्वस्थ वाटत असेल. तर असं जर होत असेल तर मात्र आपल्याला नक्कीच नजर जी आहे तर ती लागलेली आहे. आपल्या वाईटावरती काही लोक असतात, आपले चांगले ज्यांना बघवत नाही, तर अशा लोकांची सुद्धा आपल्याला तसेच आपल्या मुलांना नजर जी आहे तर ती लागत असते. तसेच आता स्वतःची नजर स्वतः काढता येते का, तर स्वतःची नजर ही स्वतःला काढता येत नाही. आपण नेहमी दुसऱ्यांकडूनच नजर जी आहे तर ती काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे अगदी साधा सोपा उपाय आहे. आणि जेव्हा आपण नजर काढतो तर त्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो असा आहे: भूताखेताची आल्या गेल्याची, कपट्या माणसांची, घरातल्या दारातल्यांची, पारोशा केराची दृष्ट आगीत पडो. तर असं म्हणायचं तुम्हाला आणि हे जे साहित्य आहे तर ते आगीमध्ये टाकायचे आहे. बघा काय म्हणायचे आहे, भूताखेताची आल्या गेल्याची, कपट्या माणसांची, घरातल्या दारातल्यांची, पारोशा केराची दृष्ट आगीत पडो किंवा चुलीत पडो असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि हे साहित्य आपल्याला त्या चुलीमध्ये किंवा अग्नीमध्ये टाकायचे आहे. तर अगदी साधा सोपा हा उपाय आहे. तुम्ही तुमच्या मुलांची या पद्धतीने नजर काढू शकता. आता तुम्ही प्रत्येक शनिवारी जर तुमच्या मुलांची किंवा घरातील व्यक्तींची नजर काढली तर अतिशय चांगलं, परंतु तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल तर महिन्यातून कोणत्याही एका शनिवारी तुम्हाला तुमच्या मुलांची या पद्धतीने नजर काढायची आहे, ज्यामुळे आपले मुले जे आहेत तर ते हट्टीपणा करणार नाहीत, किरकिर करणार नाहीत किंवा सतत आजारी पडणार नाहीत. आणि दुसरा एक उपाय आहे तो म्हणजे काय, तर तुम्हाला एक चपाती बनवायची आहे आणि या चपातीला आपल्याला मोहरीचं तेल लावायचं आहे. रेग्युलर तेल न लावता मोहरीचं तेल लावायचं आहे आणि ही आपल्याला गोमातेला म्हणजे देशी गाई जी आहे तर तिला खायला द्यायची आहे. यामुळे सुद्धा जर काही नजरबाधा असेल तर ती सुद्धा नष्ट होते. तसेच इष्टदेवतेची आपल्याला उपासना करायची आहे. तुम्ही ज्या देवांना मानता त्या देवांची आपण जास्तीत जास्त उपासना केली तर आपल्याला कोणाचीही नजर किंवा दृष्ट जी आहे तर ती लागत नाही.